नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तयार केलेली आहे तुरीच्या दाण्याची आमटी, याला सोलेसुद्धा म्हणतात. मागच्या वेळेस आपण हिरव्या वाटणातली आमटी दाखवली होती, यावेळेस आपण लाल तिखटातली आमटी केलेली आहे. दिसायला अगदी छान आणि चवीला अप्रतिम ही भाजी लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे आमटी नक्की तयार करून बघा. ही आमटी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तुरीचे दाणे छान स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्यासुद्धा मी वाटण्यासाठी घेतलेल्या आहे. अद्रक, लसणाच्या पाकळ्या, टमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा. मसाल्यामध्ये मी लाल तिखट, हळद, धनिया पावडर आणि गरम मसाला, जिरे आणि मोहरी घेतलेली आहे. आता आपण कढई गॅसवरती तपण्यासाठी ठेवणार आहोत. त्यामध्ये आता आपल्याला तुरीच्या दाण्याचे सोले आहेत, एक चमचा तेल टाकून छान भाजून घ्यायचे आहे. फक्त याचा कलर चेंज होईल एवढेच आपल्याला हे तुरीचे दाणे छान भाजून घ्यायचे आहे. ज्यांना हिरव्या मिरच्या चालत नाही ते अशा प्रकारे लाल तिखटातली आमटी तयार करू शकता. नेहमी नेहमी हिरव्या वाटणातलीच आमटी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे लाल तिखटातली आमटी तयार करू शकता. आता आपण अद्रक आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेणार आहोत. आता तुरीचे दाणेसुद्धा छान आपले भाजलेले आहेत. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकून आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, जेणेकरून आमटीची चव छान लागते. जास्त बारीक हे वाटण करायचं नाही. आता कढईमध्ये 2 चमचे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतर जिरं मोहरी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण छान आपल्याला होऊ द्यायचा आहे लालसर रंग येईपर्यंत. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात तुरीच्या शेंगा विकायला येतात, तर तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे ही तुरीच्या दाण्याची आमटी नक्की तयार करून बघा, चवीला खूप छान लागते. आता आपला कांदासुद्धा लालसर रंग येईपर्यंत छान होऊ द्यायचा आहे. कांदा झाल्यानंतर यामध्ये आपण जे सुके मसाले घेतले होते ते यामध्ये टाकणार आहोत. गरम मसाला, धनिया पावडर, लाल तिखट, हळद हे छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टमाटो टाकणार आहोत.
टमाटोसुद्धा छान छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि झाकण ठेवून हे छान आपण टमाटे शिजवून घेणार आहोत. मसाले छान शिजले, तेलामध्ये झाले की भाजीला कलर खूप छान येतो. आता हे बघा, आपण थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून छान आपल्याला टमाटे शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान कलर ह्या वाटणाला आलेला आहे. त्यानंतर आपण जे तुरीचे दाणे मिक्सरमधून काढले होते ते टाकणार आहोत. तुम्हाला हवे तेवढी पातळ घट्ट ही भाजी तुम्ही करू शकता. आमटी म्हणल्यानंतर थोडी पातळच असते. यामध्ये आता मी जवळपास 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेले कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून एक उकळी आपल्याला फक्त येऊ द्यायची आहे. झटपट ही आमटी तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. भाजीला उकळी छान आलेली आहे. आता गॅस बंद करून झाकण ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, भाजीला कलर खूप छान आलेला आहे, तर्री पण खूप छान आलेली आहे आणि चवीला पण ही भाजी अप्रतिम लागते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खायला खूपच छान लागते. एक वेळेस नक्की अशा प्रकारे आमटी तयार करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही, आता मी एका प्लेटमध्ये भाजी काढलेली आहे. भाजीचा कलर तर्री पण खूप छान आलेली आहे, वासही भाजीचा खूप छान येत आहे आणि चवीला पण ही भाजी खूप छान लागते. पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत ही भाजी खायला खूपच छान लागते. एक वेळेस तुम्ही तुरीच्या दाण्याची अशी आमटी नक्की तयार करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल.